आज प्रभाग क्रमांक 13मध्ये बजीरनगर येथे जी आमची प्रचारयात्रा चालू आहे, त्या प्रचारयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळत आहे आणि आम्ही अक्षरशः भारावलेलो आहे की मान्य सदाशिवभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली व मान्य वैभवदादा व अशोकभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आज जे प्रभाग 13मध्ये लोकांच्यातून एक क्रांती घडत आहे आणि ह्या लोकांचा एवढा वाढता पाठिंबा बसून आम्हाला निश्चित आहे की ह्या प्रभागामधून आमचा विकास 100% आहे. मी ह्या प्रभागातल्या 13च्या सर्व नागरिकांना सांगतो की ह्या संघर्षाच्या काळात तुम्ही आमच्याबरोबर आहे, परंतु येणारा सर्व जो काळ आहे तो फक्त तुमच्यासाठी आमचा असणार आहे, एवढी मी आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना ग्वाही देतो. या प्रभागातले जे मूलभूत प्रश्न आहेत ते सर्व सोडण्यासाठी आम्ही सर्वच कटिबद्ध आहोत. त्याप्रमाणे ह्या आमच्या भाजपच्या नगराध्यक्ष उमेदवार सौ प्रतिभा नाणी चोथे तसेच आमच्या सहकारी उमाताई जाधव आणि आम्हाला ह्या प्रभाग 13मधून प्रचंड असं मताधिक्यानं विजय होणार यात आम्हाला काही शंका नाही असं मला वाटतं इथं.